Bigg Boss मराठीच्या घरात सध्या कॅप्टन्सी टास्क रंगताना पाहायला मिळत आहे. या टास्कच्या दरम्यानच आज निक्की आणि आर्यामध्ये बाचाबाची सोबतच हाणामारी झाल्याचं समोर आलंय. बिग बॉसने टास्क म्हणून एक नवीन खेळ घरातल्यांना दिला होता, ज्यात स्पर्धकांना डायमंडचं संरक्षण करायचं होतं. यावेळी आर्या जान्हवीला मदत करताना दिसतीये. दोघी आपल्या डायमंडचं रक्षण करताना निक्की मात्र मध्ये पडून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतेय. तेव्हा आर्याचा राग अनावर होतो व ती निक्कीच्या कानाखाली वाजवते. त्यानंतर निक्की एका रूम मधून रडत बाहेर येते व आर्याने मला मारलं, बिग बॉस तुम्ही तिला शिक्षा करा, मी हे सहन करून घेणार नाही असं म्हणताना दिसत आहे. तर यावर आर्या जे झालं त्यात माझी काहीच चूक नव्हती असं म्हणतीये. मात्र निक्कीच्या तमाशानंतर मला या गोष्टींशी काही घेणं देणं नाही, जे व्हायचंय ते होऊ दे, घरी गेले तर गेले असं म्हणत आर्याने थेट पंगा घेतला आहे. तर या भांडणात तुमचा सपोर्ट कोणाला हे आम्हाला नक्की सांगा.